जे काही समजा मतं त्यांनी मांडली असतील, पक्षाच्या व्यासपीठावर मांडली असती तर अजून जास्त चांगलं झालं असतं. आम्ही उमेदवार म्हणजे काँग्रेस आणि आमचं लक्ष आहे ते भाजपला पराभूत करायचं. कधीही नाही, काँग्रेस पक्ष हा कधीही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीही करत नाही.
लोकसभा निवडणूक केव्हाही जाहीर होऊ शकते. सर्वच राजकीय पक्षांकडून मोर्चेबांधणी केली जाते. आज पुण्यामध्ये काँग्रेसकडून प्रबळ दावेदार असणारे माजी आमदार मोहन जोशी यांच्याकडून ट्रॅफिक परिषद घेण्यात आलेली आहे. दादा, तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे ते अडकलाय पुणेकर ह्या कॅम्पेनखाली ट्रॅफिक परिषदेचं नियोजन करता. नेमकं हे कॅम्पेन काय आहे, कशामुळे घेत आहे?
असे की गेल्या काही महिन्यापासून आम्ही ही वेकअप पुणेकर ही कल्पना घेऊन ज्यावेळेला पुणेकरांच्या पुढे गेलो, कारण आज पुणे शहरातला प्रत्येक नागरिक हा वाहतूक कोंडीमध्ये अडकलेला आहे आणि जो अडकलेला पुणेकर आहे त्याची वाहतूक कोंडीतनं सुटका करण्यासाठी म्हणून आम्ही ही चळवळ सुरू केली. ज्यावेळेला सरकार आणि प्रशासन हे अपयशी ठरतं त्यावेळेला लोकांची चळवळ त्या प्रश्नाला न्याय मिळवून देऊ शकते, हे आजपर्यंत इतिहास आहे. आणि पुण्यामध्ये अशा अनेक सार्वजनिक चळवळी झाल्या आणि त्याला यश मिळालेलं आहे. आणि म्हणून आम्ही गेल्या या काही महिन्यापासून जी सुरुवात केलेली होती, 2.5 लाख कुटुंबापर्यंत या चळवळीच्या दरम्यान आम्ही संपर्क झाला. त्यांच्याकडनं आम्ही QR च्या कोडच्या माध्यमातून फॉर्म भरून घेतले. त्यांच्या ज्या सूचना आल्या आहेत त्या सूचनाचा आम्ही एक चांगलं डाटा तयार करतो आहे. आणि आज आपण जर पाहिलं, या ठिकाणी आम्ही वाहतूक परिषद घेतली. या वाहतूक परिषदेमध्ये जे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी आहे त्याचा जो घटक आहे तो PMPL आहे. त्यासाठी जुगल लाठी हे अभ्यासक आहेत, त्यांची PMPL प्रवासी मंच आहे, त्यांनी या ठिकाणी काही चांगल्या सूचना केल्या. रिक्षा प्रवासी आणि रिक्षा वाहक आणि चालक आणि मालक यांच्यातली जी संघटना आहे ते नितीन पवार या ठिकाणी बोललेत. म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये PMPL आणि रिक्षा हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. जसं मेट्रो आहे तसं हे सुद्धा घटक आहेत आणि यांचं कसं नियोजन करता येईल. तुम्ही मेट्रो स्टेशनपासून लोकांना जाण्यासाठी जर फीडर सेवा आपण योग्य दरामध्ये उपलब्ध करून दिली तर त्याचा फायदा होऊ शकतो. हे आज वाहतूक परिषदेमध्ये लोकांनी या ठिकाणी मुद्दा मांडला. पुणेकरांनी पुणेकरांच्यासाठी ही चालवलेली जी चळवळ आहे ती चळवळ आम्ही या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतो.
दादा, तुम्ही ह्याला एक चळवळ म्हणताय, मात्र तुम्ही बोलताना असं म्हणलं की राज्यकर्ते अपयशी होतात त्यावेळेस लोकांना हातात पुढे येऊन हे करावं लागतं. जे मागच्या काळामध्ये सत्तेत होते, आपण नाव घेऊ शकतो भाजप, ते कुठंतरी पुण्याची ट्रॅफिक समस्या सोडवायला अपयशी ठरलेत का?
100% अपयशी ठरलेले आहेत. भारतीय जनता पार्टीला गेल्या 10 वर्षामध्ये पुणेकरांनी भरभरून दिलं. 100 नगरसेवक दिले, 8 आमदार दिले, 2 खासदार दिले, 1 केंद्रीय मंत्री दिला, 1 पालकमंत्री दिला. एवढं सर्व दिलेलं असतानासुद्धा महानगरपालिकेचं जे नियोजन पाहिजे होतं ते नियोजन या ठिकाणी नाही, राज्य शासनाचं नियोजन नाही. आज तुम्ही मला सांगा की 40 लाख पुणे शहर आणि PMPL आणि बाकीचा जर आपण धरलं तर 60 ते 62 लाख आज पुणे शहरातले नागरिक आहेत ते जे रस्त्यावर वाहनं चालवतात, त्यांना जर आपण PMPL देऊ शकत नाही. आज 1500-1400 बसेस आहेत, आज आपल्याला बसेसची संख्या इथं 4000 पाहिजे आहे. मेट्रोला आम्ही हजारो कोटी रुपये खर्च करतो, मग आम्ही PMPLला बसेस का देऊ शकत नाही?
तुम्ही लोकांची चळवळ निर्माण उभी करताय, मात्र आत्ताच निवडणुकीच्या पुढेही करताय, ह्याच्यात पण राजकारण असू शकतं, आरोप होऊ शकतो.
असं आहे की आम्ही सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कधी काम करत नाही. पुणे शहराच्या वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये गेल्या अनेक वर्ष सातत्याने काम करणारा मी कार्यकर्ता. मी तुम्हाला अनेक उदाहरणं देऊ शकतो या ठिकाणी की आम्ही या काय काय आंदोलनं केली. कधीही नाही, काँग्रेस पक्ष हा कधीही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीही करत नाही. आमचं 365 दिवस पुणेकरांच्या नागरी समस्या असतील, पुणेकरांचे प्रश्न असतील, मूलभूत प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, या सर्वांसाठी काँग्रेसचा कार्यकर्ता काम करत असतो. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कधीही काम करत नाही.
आता शेवटी एक राजकीय प्रश्न शेवटचा. काँग्रेसची काल 39 जणांची उमेदवारी जाहीर झाली, मात्र पुण्याबद्दल काही त्यामध्ये स्पष्टता नाही आहे. तर दुसरीकडे काँग्रेसमध्ये इच्छुक असणाऱ्यांमध्येच कुठेतरी राजकीय आपलं शाब्दिक चकमक सुरू आहे. जे ज्येष्ठ नेते आबा बागुल त्यांनी थेट लेटर लिहित जनसभा घेण्याचं सांगितलं आहे, काय म्हणतात?
असे की पहिली यादी जी जाहीर झाली आहे काल काँग्रेस पक्षाची, अजून महाराष्ट्रामध्ये आमची इंडिया फ्रंटचे जे काही घटक पक्ष आहे, महाविकास आघाडी आहे, त्यांचं जागा वाटप हे 2-3 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. ते जागा वाटप पूर्ण झाल्यानंतर पुणे लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडेच राहिलेला आहे. काँग्रेस पक्षाचं हे जागा वाटप झाल्यानंतर काँग्रेस पक्षाची जी उमेदवार ठरवण्याच्या संदर्भातली जी काही गोष्टी आहेत त्या एक आठवड्याभरामध्ये पूर्ण होतील. आणि मला असं वाटतं की अजून निवडणुकीची आचारसंहितासुद्धा म्हणजे तारीख जाहीर झालेली नाही. लवकरात लवकर 8-10 दिवसामध्ये पुणे शहरातील काँग्रेसचा उमेदवार हा जाहीर केला जाईल. इच्छुक असणं हे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे आणि तो त्यांना अधिकार आहे. त्यामुळं आम्ही एक ठरवलेलं आहे, काँग्रेस पक्ष ज्याला तिकीट देईल तो आम्ही सर्व उमेदवार या भावनेने आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. आम्ही उमेदवार म्हणजे काँग्रेस आणि आमचं लक्ष आहे ते भाजपला पराभूत करायचं. त्यामुळे माझे सर्व सहकारी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी इच्छुक म्हणून उमेदवारी मागितली हा त्यांचा अधिकार आहे. त्यांनी अति सक्षमपणे कामं केली आहेत, अनेक अनेक वर्ष ते नगरसेवक राहिलेले आहेत, प्रभागामध्ये काम केलं आहे. तर हे करत असताना त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि आमच्यातला एक निर्णय झालेला आहे, आमचं ध्येय भाजपाला पराभूत करायचं आहे, उमेदवार कोण हा आमच्यापुढं मुद्दा गौण आहे.
आता उमेदवारी मागणं हक्क आहे सर्वांचा, ते ठीक आहे, मात्र अशा पद्धतीनं पक्षाच्या मंचावर न बोलता एखादं पत्र लिहिणं, ते मीडियाकडे जाणं आणि त्याच्या चर्चा होणं, कुठंतरी काँग्रेसमध्ये सर्व काही आलबेल आहे असं दिसतंय.
असं आहे की लोकशाहीमध्ये आपण मला तुम्ही सांगा कुठल्या पक्षामध्ये सर्व काही आलबेल आहे? भारतीय जनता पार्टीला सत्ताधारी आहे, आणि त्यांचा केडर पक्ष, आम्ही तर मासवाले आहोत. भारतीय जनता पार्टीच्या एका उमेदवाराला उमेदवारी देऊ नये म्हणून जाहीर बॅनर लावलेत त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी. ही आज भाजपची अवस्था आहे. तशी अवस्था काँग्रेसमध्ये नाही. जे काही समजा मतं त्यांनी मांडली असतील, पक्षाच्या व्यासपीठावर मांडली असती तर अजून जास्त चांगलं झालं असतं. पण कधीकधी काही गोष्टी होतात, परंतु आमच्याकडे त्या बाबतीत काही दुमत नाही आहे.